एक भजी आम्ही या ठिकाणी आपल्याला कुस्करून दाखवत आहोत. बघा आहे ना कुरकुरीत अशी, अशा प्रकारे कांदा भजी व्हायला पाहिजे. या चटणीमध्ये मिक्स करायची आणि खायला घ्यायची. चला खायला घेऊया. नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांदा भजी बनवणार पाहू शकता.
या ठिकाणी आपण आहोत.
हे मध्यम आकाराचे चार कांदे आम्ही या ठिकाणी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. हे पहा, आपण चांगले असे कटिंग करून घेऊया. हे कांदे आपल्याला उभे असे कटिंग करून घ्यायचे आहेत, अशा पद्धतीने कटिंग करून घ्या. हे बघा, मी आपल्याला जवळून दाखवत आहे. अशा प्रकारे आपण सर्व कांदे आपण कटिंग करून घेऊया. सर्व कांदे आम्ही उभे असे कटिंग करून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे कांदे उभे असे कटिंग करून घ्यायचे आहेत कांदा भजी बनवायला. एका मोठ्या ताटामध्ये आपण हे कांदे जे आहेत जरा काढून घेऊया. ह्या कटिंग केलेल्या कांद्यांवरती आपल्याला चवीनुसार मीठ शिवरून घ्यायचं आहे. या कांद्यावरती आपण थोडीशी हळद पण टाकून घेऊया आणि अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर आपण यावरती टाकूया आणि अर्धा चमचा धने आम्ही जरा कुटून घेतले आहेत, म्हणजे खलबत्त्यामध्ये चांगले असे कुटून घेतले आहेत आणि ते सुद्धा हाताने क्रश करायचे आणि मग आपण हे यावरती शिवरायचे. आणि मग मग यामध्ये पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि मग हातामध्ये हा ओवा जरा क्रश करून घ्यायचा. ओवा क्रश करून झालेला आहे, यावरती शिवरून घेऊया. ही कांदा भजी बनवताना आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. पाण्याचा वापर का नाही करायचा, कारण हा कांदा जेव्हा कटिंग केला आहे तेव्हा त्यावरती आपण मीठ शिवरलं आहे. जेव्हा आपण यावरती मीठ शिवरतो ना या कांद्यावरती, तेव्हा स्वतःहूनच या कांद्याला त्याचं असं पाणी स्वतःहूनच सुटतं. याच कांद्याच्या पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटं आपण हे मिश्रण असंच ठेवूया, तोपर्यंत झाकून ठेवूया. पाच दहा मिनिटे झालेली आहेत, आपण हे झाकण उघडून पाहूया. चला, आणि हे जवळून दाखवतो. कांद्याला असं स्वतःहून पाणी सुटल्यानंतर मिक्स करत आहोत. बाजूच्या बाउलमध्ये आम्ही चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चला, आ, सर्व कांदा मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये गरजे इतकं बेसन घ्यायचं आहे. एक चमचा बेसन आम्ही घेतलं, अजून एक चमचा बेसन आम्ही ह्यामध्ये घेत घेतलं आहे आणि ते सुद्धा आपण या कांद्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहोत.
सर्व बेसनाचं पीठ जे आहे ना या कटिंग केलेल्या कांद्याला लागलं पाहिजे. या कांद्यामध्ये गरज लागेल इतकंच आपल्याला बेसन वापरायचं आहे, म्हणजे चण्याचं पीठ वापरायचं आहे. अजून दोन चमचे आम्ही या ठिकाणी बेसन घेत आहोत. चला, भरून असे दोन चमचे आम्ही बेसन घेतलं आहे. हे सर्व बेसन आपल्याला या कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स केल्यावर ह्या कांद्याच्या प्रत्येक लेअरला कोट होईल अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून झाल्यावर यावरती आपण गरम तेल जरासं टाकायचं
जरा खुसखुशीत
आणि जरासं गरम तेल टाकल्यावर थोडा वेळ ते तसंच ठेवा, लगेच हात घालू नका, गरम आहे ते. चला, सर्व कांदा भजीचं मिश्रण मिक्स करून आम्ही या ठिकाणी ह्या डिशमध्ये घेत आहोत. कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, तोपर्यंत या मिश्रणाला जरा पुन्हा आपण, अ, पाणी सुटलं आहे. आपण या मिश्रणामध्ये एक चमचा अजून बेसन घालून घेऊया. कांदा भजीचं मिश्रण चांगल्या प्रकारे कांद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आपण ह्यापासून कांदा भजी बनवायला घेऊया. कांदा भजी बनवण्यासाठी आम्ही गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. चला तर मग आपण कांदा भजी बनवण्यासाठी थोडं थोडं मिश्रण जे आहे तेलामध्ये सोडूया. हे पहा, कांदा भजीचं मिश्रण जे आहे ह्या कढईमध्ये सोडायचं आहे. म्हणजे थोडे थोडे भजीच्या आकाराचे ह्या कांदा भजी आपल्याला बनवायचे आहेत. गॅस फ्लेम आपण जरा मीडियम ठेवली तरी चालेल,
टाकायचे,
गोळा करून नाही टाकायची, लेयर्स पडतील असं आपण हे कांदा भजी या ठिकाणी टाकायचे आहे तेलामध्ये.
सोडायचे, टाकायचे नाही हा.
हम्म. हे कांदा भजीचं जे मिश्रण जे आहे ना जरा सुटसुटीत करून तेलामध्ये सोडायचे. कढईमध्ये बघा, आपण पाहू शकत आहात की खूप सुंदर पद्धतीने ह्या कांदा भजी हे कांदा भजी तयार होत आहे. आणि मग जरा झाऱ्याच्या सहाय्याने जरा आपण हे सुटसुटीत करून घ्यायचे,
सुटसुटीतच होत आहे.
म्हणजे जरा ढवळून घ्यायचे. वाव, आणि जरा परतून घ्यायचे, जेणेकरून सर्व बाजूनी हे कांदा भजी चांगले असे कुरकुरीत होतील.
कुरकुरीत झाले पाहिजे.
कुरकुरीत व्हायला पाहिजे कांदा भजी. म्हणजे आपण जेव्हा ज्या वेळेला कांदा भजी मुंबईमध्ये तर काय करतात, पावसाळ्यात तर कांदा भजी शंभर टक्के दररोज दोन दिवसाआड कांदा भजी बनवतात चाय बरोबर खाण्यासाठी. पण आज काय पावसाळा नाही आहे, पण आज चाय बरोबर खाण्यासाठी मी माझ्या आईला सांगितलं कांदा भजी बनव. चला, कांदा भजी बनली जा बनवलेली आहे. छान अशी कांदा भजी तयार होत आहे कढईमध्ये. वाव, जवळून दाखवतो. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल ना तर घरी नक्की करा, अशाच पद्धतीने करा. कुरकुरीत होतील बघा मग आपले कांदा भजी. हे कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला गॅस फ्लेम तर मीडियमच ठेवायची आहे, पण या कांदा भजीचा रंग जो आहे ना थोडासा थोडासा ब्राऊन होत आला, म्हणजे थोडासा चेंज होत आला ना काय मग आपण हे डिशमध्ये काढून घेऊया.
चेंज होत आला.
जास्त असे ब्राऊन करायचे नाही, त्यामुळे काय जास्त ब्राऊन केल्याने चव सुद्धा कडवट होते. पण जर लाईट ब्राऊन जर आपण हे कांदा भजी केले तर खूप चविष्ट आणि कुरकुरीत होतात. कांदा भजीचा रंग योग्य झालेला आहे आणि मग एका डिशमध्ये काढून घेऊया. हळू हळू हा. चला चला, एका ताटामध्ये आम्ही हे कांदा भजी काढून घेत आहोत. बघा आवाज आहे का, कुरकुरीत कांदा भजी गरमागरम. म्हणजे उरलेल्या सर्व भाज्या पण आम्ही या कढईमध्ये सोडलेल्या आहेत भाज्या बनवण्यासाठी, म्हणजे मिश्रण.
म्हणजे तळून झाले आहेत, होत आहे.
हे सुद्धा कांदा भजी तयार होतच आहे. सर्व कांदा भजी कढईमध्ये तळून फ्राय झालेले आहेत. छान असे कुरकुरीत गरमागरम कांदा भजी. चला आपण ना हे थोडंसं अजून जर लाईट ब्राऊन करूया, अजून थोडंसं लाईट ब्राऊन झाले तर अजून चांगले क्रिस्पी होतील. डार्क ब्राऊन करू नका हा, लक्षात ठेवा. चला मगाच्या ताटामध्ये ह्या भाज्या काढून घेऊया. अलगद अलगद. हम्म, चला ह्या ताटामध्ये हळूहळू सोड. वा, हे बघा कांदा भजी तयार. अशा प्रकारे आम्ही कांदा भजी बनवली. बघा मी जवळून दाखवतो. बघा किती सुंदर कांदा भजी बनवलेली आहेत. चाय बरोबर खायला घेऊया किंवा असेच खायला घेऊया.
अशा प्रकारे आम्ही खमंग अशी कुरकुरीत कांदा भजी बनवली. हे पहा, मी जवळून दाखवतो, आहेत ना सुंदर. चला आपण हे कांदा भजी चवीने खायला घेऊया. या कांदा भजी बरोबर आपल्याला खाण्यासाठी या कांदा भजीला साजेशी अशी छान अशी रांगडी अशी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे.
हम्म. हम्म.
कोल्हापुरी स्टाईल म्हणा किंवा सिंहगड स्टाईल म्हणा, कांदा भजी खाण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची चटणी आम्ही या ठिकाणी बनवत आहोत. तर बारीक कटिंग करून घेतलेला हा कांदा या वाटीमध्ये आम्ही घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा आम्ही मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, थोडंसं चवीनुसार चिमूटभर मीठ टाकलं आहे.
थोडंसं चिमूट
आणि मग यामध्ये आपल्याला गरम गरम कडकडीत तेल टाकायचं आहे.
ह्याच्यावर कडक.
चला कुरकुरीत बघा, कडकडीत असं तेल टाकलं आहे आम्ही या या कांद्यामध्ये.
हम्म. टाकली.
ही चटणी बनवली आहे कांद्याची.
हम्म. छान.
ह्या कांदा भजीला ही चटणी अतिशय उत्तम आणि चांगली आहे.
हम्म.
आपण कांदा भजी खायला घेऊया. ही कांदा भजी कुरकुरीत झाली आहे की नाही दाखवण्यासाठी एक भजी आम्ही या ठिकाणी आपल्याला कुस्करून दाखवत आहोत. बघा आहे ना कुरकुरीत अशी. अशा प्रकारे कांदा भजी व्हायला पाहिजे. चला अशा प्रकारे ही कांदा भजी या चटणीमध्ये मिक्स करायची आणि खायला घ्यायची. चला खायला घेऊया. कुरकुरीत खमंग गरमागरम अशी कांदा भजी आणि सोबत खाण्यासाठी ही कांदा भजी बरोबर कांद्याची चटणी. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.